सर्वात श्रीमंत राशी या आहेत. दोन हजार पंचवीसमध्ये ज्यांचे भाग्य उघडणार आहे, दोन हजार पंचवीसपासून दोन हजार तीसपर्यंत या सहा राशींना खूप मोठे भाग्य अनुभवात मिळणार आहे. माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने बारा राशींमधून सहा राशी अत्यंत भाग्यशाली ठरणार आहेत. मित्रांनो, माता लक्ष्मी आता या सहा राशींवर खूप प्रसन्न झालेली आहे, ज्यामुळे या सहा राशींसाठी दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीसपर्यंतचा काळ अत्यंत शुभ ठरणार आहे. या काळात या सहा राशींना माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने विविध प्रकारच्या मोठ्या आनंदाच्या बातम्या, मोठा फायदा, धनलाभ आणि मोठ्या यशाची प्राप्ती होणार आहे, ज्यामुळे त्यांच्या जीवनामध्ये मोठे बदल होणार आहेत. तर त्या सहा भाग्यशाली आणि नशीबवान राशी कोणत्या आहेत, ज्या दोन हजार पंचवीसपासून दोन हजार तीसपर्यंत लक्ष्मीच्या आशीर्वादाने खूपच शुभकाळ अनुभवणार आहेत? या कालावधीत त्यांना मोठ्या आनंदाच्या बातम्या मिळणार आहेत. मी तुम्हाला त्या सहा भाग्यशाली राशींविषयी सांगणार आहे. मित्रांनो, पुढे जाण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. आणि त्या भाग्यशाली राशी कोणत्या त्यावर आता आपण बोलूयात, ज्यांना माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीसपर्यंतचा काळ हा अत्यंत शुभ ठरणार आहे. आणि या कालावधीमध्ये या सहा राशींच्या भाग्याचा आलेख हा सातव्या आकाशापार पोहोचणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार आपल्या जीवनामध्ये राशींचे महत्त्व हे खूपच जास्त आहे, कारण राशीच्या आधारावरच व्यक्तीच्या जीवनातील आगामी काळाबद्दल माहिती मिळवता येते. ग्रह आणि नक्षत्रांच्या स्थितीमध्ये काही बदल होणार असतील तर त्याचा थेट परिणाम काही राशींवर होतो. प्रत्येक व्यक्तीला जीवनात चांगल्या आणि वाईट काळामधून जावे लागते. जर ग्रहांची दशा चांगली असेल तर व्यक्तीच्या जीवनात आनंद नेहमी वास करत असतो, परंतु जर ग्रहांची दशा वाईट असेल तर व्यक्तीला खूपच अडचणींना सामोरे जावे लागते. अशा परिस्थितीत आता माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने बारा राशींपैकी सहा राशी या खूपच भाग्यशाली ठरणार आहे. होय मित्रांनो, आता माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने काही महाशुभ संयोग, राजयोग आणि महालक्ष्मी योग तयार होणार आहेत, ज्यामुळे या राशींना दोन हजार तीसपर्यंतचा काळ हा खूपच शुभ जाणार आहे. माता लक्ष्मी आता बारा राशींमधून या सहा राशीवर अत्यंत प्रसन्न झाल्या आहेत. माता लक्ष्मीची कृपा या सहा राशींवर पडायला सुरुवात होईल आणि त्यांच्यासाठी हा सर्व काळ अत्यंत भाग्यशाली ठरेल. मित्रांनो, या राशीच्या व्यक्तींना आता त्यांच्या भाग्याचा पूर्ण पाठिंबा मिळणार आहे. माता लक्ष्मीच्या कृपेने आता या राशींच्या भाग्याचे तेज वाढणार आहे, ज्यामुळे त्यांच्या जीवनात आता फक्त आणि फक्त आनंद येणार आहे. तर वेळ वाया न घालवता चला आपण त्या भाग्यशाली राशींबद्दल जाणून घेऊया ज्यांच्यावर माता लक्ष्मीची कृपा असणार आहे आणि ज्या राशींना पुढील पाच वर्षांचा काळ हा खूपच शुभ ठरणार आहे. त्या भाग्यशाली आणि नशीबवान राशीमधून पहिली राशी आहे ती म्हणजे कन्या राशी होय. कन्या राशीच्या लोकांना माता लक्ष्मीच्या कृपेने तुम्हाला अत्यंत चांगली परिस्थिती अनुभवात येईल, ज्यामुळे तुमच्यासाठी सन दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीसपर्यंतचा काळ खूपच चांगला ठरणार आहे. तुमच्या पूर्वीच्या जीवनातील जितक्या अडचणी होत्या त्या आता संपायला लागणार आहेत, कारण हा काळ तुमच्यासाठी अत्यंत शुभ असा असणार आहे. तुमच्या घरातील आणि कुटुंबातील वातावरण खूप आनंदी राहील आणि तुम्ही तुमच्या कुटुंबासमवेत एक आनंदी जीवन जगणार आहात. तुमची आर्थिक स्थिती आता खूपच चांगली होईल. व्यवसाय करणाऱ्यांना त्यांच्या व्यवसायातून प्रचंड नफा होईल. तुमच्यावर माता लक्ष्मीच्या कृपेचे आगमन होईल. तुम्हाला जर नवीन वाहन किंवा घर खरेदी करायचं असेल तर तुमच्या या मनोकामना पूर्ण होतील. तुमची सर्व कार्य आता व्यवस्थित पूर्ण होतील आणि तुमच्या जीवनात आनंदाची सुरुवात होईल. धनप्राप्ती करण्यास योग्य अशी वेळ आता तुमच्यासाठी माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने निर्माण होत आहे. कन्या राशीच्या लोकांना त्यांच्या जीवनामध्ये आता कोणत्याही प्रकारची कमी राहणार नाही. कन्या राशीच्या लोकांसाठी माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने हे पाच वर्षांचा काळ आता खूपच उत्तम ठरणार आहे. या कालावधीत तुम्ही भरपूर फायदा मिळवाल, त्यामुळे या वेळेचा फायदा उठवा आणि संधी हातातून गमावू नका. आता मित्रांनो, या यादीतील पुढील भाग्यवान राशी म्हणजेच मकर राशी होय. मकर राशीच्या लोकांना सुद्धा आता माता लक्ष्मीच्या कृपेचा चांगला अनुभव येणार आहे, ज्यामुळे तुम्हाला मोठे फायदे होऊ शकतील. तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये प्रचंड यश मिळवता येईल.
विद्यार्थ्यांसाठी ही वेळ खूपच चांगली ठरणार आहे. तुम्हाला तुमच्या स्पर्धात्मक परीक्षांना पास करण्याची संधी मिळेल आणि तुमचं लक्ष शिकण्याकडे उत्तम लागणार आहे. मकर राशीच्या लोकांसाठी तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये तुम्हाला मोठे यश मिळण्याची शक्यता आहे. जे लोक नोकरीत असतील त्यांना पदोन्नती किंवा वेतनवाढीसारखी बक्षिसे मिळू शकते. ज्यांचा व्यवसाय असेल त्यांचा व्यवसाय दुप्पटीने वाढेल. तुम्ही जे काही कराल त्यात तुम्हाला अपार यश मिळेल. संतानप्राप्तीचे शुभयोग देखील आहेत. मकर राशीच्या लोकांना संतानप्राप्तीचे सुख मिळू शकते. घरात आणि कुटुंबामध्ये खुशीचे वातावरण राहील. म्हणजेच हा सर्व काळ आनंदाचा काळ असेल. या काळाचा तुम्ही पुरेपूर फायदा उठवाल. मित्रांनो, या यादीतील पुढील भाग्यशाली राशी म्हणजे सिंह राशी होय. सिंह राशीच्या लोकांवर सुद्धा माता लक्ष्मी प्रसन्न असल्याने सन दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस या काळात तुम्हाला अपार आनंद मिळेल, कारण तुमच्या जीवनामध्ये आता माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने आनंदाचे आगमन होईल. पुढची रास म्हणजे तूळ राशी होय. तूळ राशीच्या लोकांवर सुद्धा माता लक्ष्मीची कृपा कायम राहील, ज्यामुळे तुमची अनेक वर्षापासून थांबलेली कार्य आता यशस्वी होऊ लागतील. जर तुम्ही काही पैसे उधार दिले असतील तर ते आता परत मिळण्याची शक्यता आहे. याशिवाय तुम्हाला तुमच्या सर्व कर्जातून मुक्ती मिळेल. तुम्ही कोणत्याही कामासाठी केलेले प्रयत्न यशस्वी होतील. समाजामध्ये तुमचा मान सन्मान वाढेल. माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने तुमची आर्थिक स्थिती पूर्वीपेक्षा मजबूत होईल. व्यवसायामध्ये अचानक धनलाभ होतील आणि घरामध्ये तुमच्या सुखशांतीचे वातावरण राहील. तूळ राशीच्या लोकांना देखील या काळामध्ये संतानप्राप्तीचे सुख मिळेल. तुमची सर्व कार्ये पूर्ण होतील आणि तुम्हाला जाणवायला लागेल की आता चांगला काळ तुमच्यासाठी आला आहे. पुढची राशी म्हणजे मेष राशी होय. मेष राशीच्या लोकांसाठी सुद्धा माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने हा पाच वर्षांचा काळ अतिशय चांगला असेल. या काळात तुम्हाला प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळेल आणि कोणतीही अडचण येणार नाही. चारही बाजूंनी तुम्हाला लाभच लाभ मिळतील. मोठ्या लोकांकडून सहाय्य मिळाल्यामुळे तुमची कामे आता सहज आणि सोपी होतील. यापूर्वी असलेल्या कर्जातून तुम्हाला मुक्ती मिळेल.
तुमच्या दाम्पत्य जीवनात सुख शांती येईल आणि तुमच्या कामकाजामध्ये तुम्हाला तुमच्या मनाप्रमाणे यश मिळेल. तुम्हाला अचानक आर्थिक धनलाभ होतील. नोकरी करणाऱ्यांना त्यांच्या नोकरीमधून आनंददायक बातम्या ऐकायला मिळतील आणि त्यामुळे घरात आणि कुटुंबामध्ये आनंदाची लाट येईल. माता लक्ष्मीचे स्मरण करून तुम्हाला खूपच आर्थिक लाभ होतील आणि या कालावधीमध्ये तुमची आर्थिक स्थितीसुद्धा मजबूत होईल. मेष राशीच्या लोकांसाठी हा कालावधी खूपच उत्तम ठरणार आहे. या वेळेचा काळाचा पूर्ण फायदा उठवा. मिथुन राशीची लोकसुद्धा या काळामध्ये चांगली मजा करतील, कारण मिथुन राशीच्या लोकांसाठी सुद्धा दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीसपर्यंतचा काळ लक्ष्मी मातेच्या आशीर्वादाचा काळ असणार आहे, ज्यामुळे तुम्हाला परदेशी यात्रा करण्याची संधी मिळू शकते. या यात्रा तुमच्यासाठी यशस्वी ठरणार आहेत. जर या राशीच्या लोकांची कोर्टामध्ये एखादी केस सुरू असेल तर त्यामध्ये तुम्हाला यश मिळण्याची संधी आहे. कोर्टातील निर्णय तुमच्या बाजूने लागू शकतील. यासोबत तुमची आवड धार्मिक कार्यामध्ये लागेल. तुम्हाला सांगायला हवं की माता लक्ष्मीच्या कृपेने या काळामध्ये तुम्हाला अचानक धनलाभाच्या संधी येतील. धनप्राप्तीसाठी तुम्ही जे जे काम कराल त्यामध्ये तुम्हाला यश प्राप्त होईल. माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने तुम्हाला महालक्ष्मी योग निर्माण होईल. त्याचप्रमाणे राजयोगसुद्धा तुमच्या कुंडलीमध्ये तयार होईल आणि या राजयोगाच्या प्रभावाने मिथुन राशीच्या लोकांसाठी सुद्धा हा पाच वर्षाचा कालावधी फायद्याचा ठरणार आहे. या काळात तुमचे मानसिक स्वास्थ्य उत्तम राहील. कोणत्याही प्रकारच्या समस्येबद्दल चिंता करू नका. तुमच्या सर्व मनोकामनांची पूर्तता होईल. या काळात तुम्ही केलेले प्रवास कार्यसाधक ठरतील. तुमच्या कुटुंबामध्ये आनंद राहील. घरातील वातावरण सुद्धा आनंदाचे राहील. मिथुन राशीच्या लोकांवर सुद्धा माता लक्ष्मीची कृपा या कालावधीत राहील, ज्यामुळे तुम्हाला चारही बाजूंनी आनंदी आनंद मिळेल. मित्रांनो, या यादीतील पुढची भाग्यशाली राशी म्हणजेच मीन राशी होय. मीन राशीच्या लोकांसाठी सुद्धा माता लक्ष्मीचा विशेष आशीर्वाद या दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये राहील. या काळात माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न असेल, ज्यामुळे मीन राशीच्या लोकांच्या जीवनातील सर्व दुःखे आणि तणाव आता संपुष्टात येतील. तुम्हाला चारही बाजूंनी प्रचंड आर्थिक लाभ झाल्याने तुमच्या संपत्तीमध्ये मोठी वाढ होईल.
जीवनातील सर्व प्रकारच्या समस्या आता दूर होतील. तुम्ही इतरांच्या भल्यासाठी काही कार्य करत असाल तर माता लक्ष्मीच्या कृपेने त्यामध्ये तुम्हाला सुद्धा नक्कीच फायदा होईल. या संपूर्ण काळामध्ये जमीन खरेदी करणे किंवा जमिनीमध्ये गुंतवणूक करणे तुमच्यासाठी उत्तम असेल. तुम्ही नवीन वाहन किंवा घर देखील खरेदी करू शकता. प्रॉपर्टी खरेदीच्या दृष्टीने हा काळ तुमच्यासाठी खूपच अनुकूल ठरणार आहे. प्रेमसंबंधात असणाऱ्या या राशीच्या लोकांसाठी हा काळ अत्यंत चांगला असेल. तुमचे प्रेमसंबंध अधिक मजबूत होतील. वैवाहिक जीवनामध्ये मधुरता येईल. प्रेमसंबंधामध्ये गहराई येईल. मात्र या कालावधीमध्ये तुम्ही तुमच्या आरोग्याची थोडीशी काळजी घ्या. दुसऱ्यांबद्दल सकारात्मक विचार ठेवा, ज्यामुळे लोक तुमच्याबद्दल सांगतील की तुम्ही उत्तम व्यक्ती आहात. याशिवाय मेष राशीच्या लोकांना सुद्धा या कालावधीमध्ये चांगले अनुभव येऊ शकतील. मित्रांनो, या यादीतील पुढची राशी म्हणजेच कुंभ राशी होय. कुंभ राशीच्या लोकांसाठी सुद्धा या काळामध्ये माता लक्ष्मीची विशेष कृपा असणार आहे. या काळात मा माता लक्ष्मी कुंभ राशीच्या लोकांवर खूपच प्रसन्न असणार आहे. त्यामुळे तुमच्यासाठी हा सर्व काळ अतिशय चांगला काळ असेल. या कालावधीमध्ये तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल. अचानक धनलाभाच्या संधी तुम्हाला प्राप्त होतील. या राशीचे लोकसुद्धा माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने नवीन वाहन, घर किंवा एखादी प्रॉपर्टी खरेदी करू शकतील. तुमच्या जीवनातील धनाशी संबंधित सर्व अडचणी आता दूर होतील. प्रेमसंबंधात असणाऱ्या लोकांना त्यांच्या प्रेमामध्ये यश मिळू शकेल. याशिवाय या राशीच्या लोकांच्या सुद्धा सर्व इच्छा पूर्ण होतील. जे लोक परदेशी जाऊन शिक्षणाचा विचार करत असतील त्यांच्यासाठी हा काळ उत्तम आहे. नोकरी करणाऱ्यांचे स्वप्न देखील या काळात माता लक्ष्मीच्या कृपेने सहजपणे पूर्ण होईल. तुमच्या जीवनामध्ये अपार आनंद मिळेल. मित्रांनो, या पुढची राशी म्हणजे धनुराशी होय. धनुराशीच्या लोकांवर सुद्धा या काळात माता लक्ष्मीचा आशीर्वाद खूपच शुभ असणार आहे. तुमचे जीवनसुद्धा आता आनंदाने भरले जाईल. तुम्ही जे जे काही कार्य सुरू कराल त्यात तुम्हाला उत्तम यश मिळेल. मोठ्या लोकांच्या सहकार्याने तुमची सर्व कामे सहजपणे सोपी होतील. जर तुम्ही कर्ज घेतले असेल तर ते कर्ज तुमच्यासाठी लवकरच तुम्ही दूर करू शकाल. दाम्पत्य संबंधामध्ये मधुरता येईल. व्यावसायिक क्षेत्रात असलेल्या लोकांना तुमच्या मनासारखे यश आत्ता मिळू शकेल. तुमची आर्थिक स्थिती पूर्वीपेक्षा अधिक मजबूत होईल आणि त्यामुळे तुमच्या घरामध्ये आनंदाचे वातावरण राहील. यापुढील राशी म्हणजे वृषभ राशी होय. वृषभ राशीच्या लोकांवर सुद्धा माता लक्ष्मीची कृपा या काळात सर्वाधिक राहणार आहे. हा संपूर्ण कालावधी या राशीच्या लोकांसाठी फारच फायद्याचा ठरणार आहे. व्यवसायाशी संबंधित लोकांना या काळामध्ये व्यवसायामधून उत्तम परिणाम मिळतील. या काळामध्ये या राशीच्या लोकांच्या व्यक्तिमत्व अधिक प्रभावशाली बनेल. तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये तुम्हाला चांगलं यश मिळेल. याशिवाय समाजामध्ये तुमचा मान सन्मान वाढेल. या सर्व काळामध्ये घरामध्ये शांततेचे वातावरण असल्याने तुम्हाला मानसिक शांतता मिळेल. संतान सुख मिळण्याची संधी तुम्हाला या काळामध्ये मिळू शकेल. जर तुम्ही विदेशामध्ये नोकरी किंवा शिक्षणासाठी जाण्याचा प्रयत्न करत असाल तर ते सुद्धा लवकरच पूर्ण होईल. या राशीचे लोकसुद्धा नवीन वाहन किंवा नवीन घर खरेदी करण्याची इच्छा व्यक्त करतील तर त्यांची इच्छा या काळामध्ये लवकरच पूर्ण होऊ शकेल.